नमस्कार मंडळी, कष्टाळू शेतकरी युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण आलो आहे कृषी विभागाच्या योजनांची माहिती घेण्यासाठी. तर अ, या योजना अ, कोणकोणत्या प्रकारच्या आहेत? अ, तर महाराष्ट्र शासन कृषी विभाग शेतकऱ्यांसाठी अनेक योजना राबवत आहे. त्यामध्ये प्रामुख्याने कृषी अभियांत्रिकी योजना असेल, फळबाग लागवड असेल, अ, बांधावरती फळबाग लागवड असेल, ड्रीप सिंचन असेल किंवा शेतकऱ्यांसाठी अ, प्रधानमंत्री विमा फसल योजना असेल, अशा अनेक योजनांची माहिती आज आपणास अ, कृषी सहाय्यक मॅडम अ, सविस्तर माहिती सांगणार आहेत. तर जाणून घेऊया या कृषी विभागांची माहिती. तर मंडळी, आज आपण कृषी विभागाच्या अनेक योजनांची माहिती जाणून घेणार आहोतच. त्याचबरोबर अ, ज्या कृषी विभागाच्या योजना आहेत त्या अ, फळबाग लागवड योजना असेल, कृषी अभियांत्रिकी योजना असेल, त्याचबरोबर अ, गांडूळ खत प्रकल्प योजना असेल, यांची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला अ, सविस्तर माहितीसाठी अ, तालुका कृषी अधिकारी अ, तासगाव याच्या कृषी सहाय्यक मॅडम अ, या आपल्याला सविस्तर माहिती देतील. चला तर जाणून घेऊया त्यांचा थोडक्यात परिचय.
तर मी कृषी सहाय्यक एस एस मोहिते. माझ्याकडे माझा सजा नागाव कवठे असून या सजामध्ये कुमठे आणि नागाव कवठे दोन गावं आहेत. या आमच्या कृषी विभागाच्या अनेक योजना आहेत. त्या त्याच्यामध्ये भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, नंतर कृषी यांत्रिकीकरण, शेती विषयक खत, शेतीविषयक अवजारे आणि ट्रॅक्टर लागणारी अवजारे, याच्या याच्यामध्ये महाडीबीटी अंतर्गत कृषी यांत्रिकीकरण योजना म्हणून आहे. त्यामध्ये आपल्याला ट्रॅक्टर, पॉवर टिलर, रोटावेटर, नांगर, पलटी, knapsack sprayer sprayer charge chargeable चा बॅटरी पंप अशा अनेक अवजारं मिळतात. त्याच्या त्याच्याच मध त्याच्यानंतर भाऊसाहेब फुंडकर फळबाग लागवड योजना, ही योजना दोन हेक्टरच्या वर ज्या शेतकऱ्यांचे शेती आहे अशा शेतकऱ्यांसाठी ही योजना लागू आहे. आणि महात्मा गांधी रोजगार हमी योजना जी आहे त्याच्यामध्ये दोन हेक्टरच्या आत जॉब कार्ड धारक म्हणजेच म्हणजेच रोजगार जॉब कार्ड धारक म्हणजेच रोजगार पत्रक असणाऱ्या शेतकऱ्यांचा समावेश समावेश होतो. आणि याच्यामध्ये शेती दोन हेक्टरच्या आत असावी लागते. तो शेतकरी पदाधिकारी किंवा शासकीय नोकर नोकरीत असू नये अशा ह्या योजनेची अटी आहेत. त्या त्याचबरोबर आमच्या कृषी विभागामार्फत महिला शेती शाळा राबविल्या जातात. राष्ट्रीय अन्न सुरक्षा अभियान अंतर्गत प्रकल्प राबवले जातात आणि प्रकल्पाचं उद्दिष्ट असतं की वीस दुप्पट दुप्पट उत्पन्न काढणे, कमी खर्चात जास्त उत्पादन का काढणे. अशा आमच्या कृषी विभागाच्या बऱ्याच बऱ्याच योजना राबवल्या जातात.
कृषी सहाय्यक मॅडमने अ, कृषी विभागाच्या अनेक योजना आपणास अ, आता सविस्तर माहिती सांगितली. तर जाणून घेऊया आज आपण अ, त्यांच्याकडून त्या अ, कोणत्या योजनेविषयी माहिती सांगणार आहेत.
आता आपण आलेलो आहोत माधुरी राजेंद्र येडके यांच्या शेतामध्ये. यांना आमच्या कृषी विभागातील महाराष्ट्र ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सलग फळबाग लागवड आंबा याच्यामध्ये दोन हजार तेवीस चोवीस मध्ये लाभ दिलेला आहे. त्यांच्या पहिले पहिल्या वर्षाचं पन्नास टक्के अनुदान, तीस हजार अनुदान सध्या आम्ही काढलेलं आहे. ह्या योजनेची वैशिष्ट्य म्हणजे याच्यामध्ये शेतकरी स्वतः रोजगार करणारा असावा, म्हणजे दोन हेक्टरच्या आत शेती असावी, सरकारी नोकरी किंवा पदाधिकारी असू नये आणि दोन हेक्टरच्या आत शेती अस यांची यांची जे नव्वद गुंठ्यावर आंबा फळबाग लागवड केलेली आहे सलग आणि यांना तीस हजार अनुदान मिळालेलं आहे आतापर्यंत. आता दुसऱ्या वर्षाचे आणि तिसऱ्या वर्षाचे हप्ते मिळणार आहेत अजून.
तर स्वतः आपल्या सोबत शेतकरी अ, आहेत, अ, स्वतः फळबाग लागवड योजनेविषयी ते माहिती सर सांगणार आहेत. त्यांना कशा प्रकारचं अनुदान मिळालं, अ, अनुदान किती मिळालं, अ, तर जाणून घेऊया अ, स्वतः शेतकऱ्यांचे मनोगत.
नमस्कार, मी संजय येडके, कुमठे. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेतून आम्ही हे सलग आंबा लागवड केले. या नव्वद गुंठ्याच्या लागवडीमध्ये आमचे सरासरी एक अठराशे ते बावीसशे आसपास झाडं बसले आणि कृषी खाते कृषी खात्याच्या मार्फत हे आम्हाला माहिती मिळते पूर्ण. त्या माहिती आधारे आम्ही लागवड केली आहे आणि आतापर्यंत आम्हाला पन्नास टक्के रक्कम म्हणजे जवळजवळ तीस हजार रुपये रक्कम मिळालेली आहे आम्हाला. अनुदान अनुदान जॉब कार्डच्या माध्यमातून आम्ही लागण केले आहे, त्याची आम्हाला स- तीस हजारपर्यंत रक्कम मिळाली आहे आणि अतिशय चांगला उपक्रम आहे. वेळोवेळी आमच्या कृषी अधिकारी मॅडम इथं आहेत, मोहिते मॅडम, त्यांचं मार्गदर्शन लाभतंय आम्हाला आणि त्या मार्गदर्शनाद्वारेच आम्ही हे करू शकलो. चांगल्या प्रकारे आम्हाला त्यांची मदत होते आणि त्यांच्या माहिती आधारे आम्ही हे केले. तर माझ्या सर्व शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की ही जी सलग फळबाग लागवड आहे ही कमी पाण्यावर आणि शेतकऱ्यांच्या फायद्याची आहे. एकदम कमी पाण्यावर हे आपण उत्पन्न काढू शकतोय आणि आंबा लागवडीसारख्या अनेक योजना आहेत शासनाच्या, त्या सर्व शेतकऱ्यांनी प्रयत्न करून कराव्यात, कारण हे चांगलं चांगला उपक्रम आहे. कमी पाण्यावर आपण करू शकतो. माळभागावरती हे आमचं खडकाळ जमीन आहे, त्यात हे आपण जे उभारले नंदनवन, हे फक्त आंबा लागवड हे महात्मा गांधी रोजगार फलोत्पादन या माध्यमातून केलंय. तर अशा प्रकारे एक अजून शेतकऱ्यांनी करावं अशी मी विनंती करतो. नमस्कार.